इथे माहुलीला आल्यानंतर स्वच्छ नदीमध्ये पाय डुंबावे अशी इच्छा होती आणि इथे आल्यानंतर इथे मंगलमूर्तीची, गजाननाची या मूर्त्या अशा फेकलेल्या आहेत आणि इतकी विटंबना होते हे पाहून खूप वाईट वाटतं. म्हणजे आपण जितक्या श्रद्धेने या श्री गणेशाची पूजन करतो, भक्तिभावाने सगळं करत असतो आणि विसर्जनाच्या वेळेला मात्र योग्य पद्धतीने विसर्जन न करता हे असे फेकून दिल्यासारखी गणेशाची विटंबना झालेली आहे, ती योग्य नाही. हे श्रद्धेला धक्का देणारी बाब आहे. याचा प्रत्येक वेळेला विसर्जन करताना भाविकांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला खूप वाटतं, मनापासून वाटतं.
ही तर तुम्ही मदत घ्यायला पाहिजे, जिल्हा परिषदेची घ्या, कलेक्टरची घ्या, विविध सामाजिक संस्थांची घ्या.
पण प्रशासन आम्ही हाक मारायची वाट का बघतंय?
नाही नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे,
प्रशासनाला नाही नाही मी काय म्हणतोय, का
प्रशासनापर्यंत हे सगळं पोचलं पाहिजे
पोहोचलं पाहिजे.
जात नाही मीडिया थ्रू? तुम्ही का दाखवत नाही प्रशासनाला?
आज ही विदारक स्थिती कलेक्टरांपर्यंत गेली पाहिजे, पालकमंत्र्यांपर्यंत गेली पाहिजे, मंत्र्यांपर्यंत गेली पाहिजे.
पण माझी अपेक्षा आहे की संगम माहुलीकरांनी का दाखवावी, संगम माहुलीकरांनी का दाखवावी?
त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही.
साताऱ्यातल्या शहरवासियांना, शाहूवासियांना दिसत नाही काही परिस्थिती.
ही जबाबदारी सर्व सातारकरांची आहे, फक्त ग्रामपंचायतीची नाही, सर्वच यांची आहे. फक्त पुढाकार ग्रामपंचायतीने घ्यायला पाहिजे.
आम्ही अंतविधीचा लोड घ्यायचा, आम्ही दहाव्याचा घ्यायचा, आम्ही तिसऱ्याचा घ्यायचा, आम्ही त्या लिंगायत स्मशानभूमीचा आम्ही लोड घ्यायचा, सगळं आम्ही घ्यायचं, गणपती विसर्जन बघायचं, देवी बघायची. मग प्रशासन म्हणून, जिल्हा परिषद म्हणून आणि तुमची नगरपालिका म्हणून तुम्ही काय करताय हे तुम्ही प्रश्न नगरपालिकेत विचारलं पाहिजे. तुम्ही नदी काठी येताना ग्रामपंचायतीला म्हणता तुम्ही काय करताय?
नाही नाही, असं नाही आहे, कारण ज्या भागात ते घडतं त्या भागातल्या प्रतिनिधींना विचारणं
आजपर्यंत आता तुमच्या शहराला स्मशानभूमीच नाहीये, तुम्ही येताय आमच्या गावात आणि तुम्ही आता हद्दीच्या बाहेर आम्ही करू शकत नाही.
नाही. स्मशान
तर तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी ती प्रश्न उचलला पाहिजे ना. तुमच्या नगरसेवक कुठे गेले?
स्मशान स्मशानभूमीचा प्रश्न हा वेगळा आहे आणि हा वेगळा प्रश्न आहे.
तुमच्या नगरसेवक गटर ब्लॉक झाला की पळत येतो या, आणि इथं देव असा उघड्यावर पडल्यावर तुमच्या नगरसेवकाला काय नाहीये का? तुमचा झेडपी सदस्य कुठे गेला?
आणि हे बघून लोकांच्या भावना का दुखावत नाही?
तुमचे कलेक्टर साहेब कुठे गेले? तुमच्या कलेक्टर साहेबांच्या दारात उपोषणाला बसलेलं कलेक्टर साहेब लगेच तो प्रश्न सोडवतात, पण आज तुमचा देव नदीच्या उघड्यावर पडलाय, तुमच्या कलेक्टर साहेबांना दिसत नाही का?
इतर वेळी लगेच काय झालं की भावना दुखावत.
ते ग्रामपंचायतीनं का बघावं?
नाही, याबाबत अ, तोडगा काढलाच पाहिजे, कारण ह्या गोष्टी झाल्यात त्याच्यावर आता पहिले उपाययोजना केली पाहिजे. कुणी काय केलं, कुणी काय नाही केलं, यापेक्षा आपण पुढं काय करू यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
नाही, आम्ही दरवर्षी ग्रामपंचायत म्हणून ग्रामपंचायत म्हणून दरवर्षी आम्ही ज्या काय प्रमाणात मूर्त्या उघड्या पडतात त्या आम्ही पुनर्विसर्जित करतो. आम्ही सनातनवाल्यांना सोबत घेऊन आम्ही ते करतो, ज्या काही संघटना सोबत येतील त्यांना घेऊन ते आम्ही करतोच.
नाही, ज्या काय असेल ते.
पण आता ह्या वर्षी पाणी फार कमी झाले, नव्वद टक्के ते ऐंशी टक्के मूर्त्या उघड्यावर आहेत, ते आम्हालाही लोड आहे.
कृत्रिम तळ्यांची व्यवस्था सगळीकडे केली आहे. गोडोली तळ आहे, पोहण्याचा तलाव आहे, बुधवार नाक्याचा तलाव आहे, अजून सात ते आठ ठिकाणी नगरपालिकेची व्यवस्था आहे. लोकांनी तिथं विसर्जन केलं पाहिजे. नगरपालिकेने आवाहन केलंय ना लोकांना, बोर्ड लावलेत, सगळीकडे केलेलं आहे. पण काही लोकांची इच्छा असती वाहत्या पाण्यात करायची, येऊन करावं त्यांनी, पण ते पर्यावरणपूरक व्हायला पाहिजे किंवा व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे, ही त्याची काळजी पण त्यांनी घेतली पाहिजे ना.
विसर्जित झालं पाहिजे.
दहा दिवस आपण ज्या देवाला अगदी जीवस्य कंठश पूजतोय, आत्मीयतेनं पूजतोय, त्यांना तुम्ही जर
आत्मीयतेने.
तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला आणि प्रत्येक बाबा नगरपालिकेला प्रत्येक वॉर्डाचं गणित जरी तुम्ही नियोजन लावलं तरी तुम्ही ते करू शकता.
अशा पद्धतीने विसर्जन झाल्यावर नाही, यासाठी तुम्ही पण काय करा, ग्रामपंचायतीकडून कलेक्टर साहेब असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील
पण मी आत्ता ह्या ग्रा ह्या गणेश उत्सवाच्या आधीचे पत्र मी दाखवतो तुम्हाला की मी कुठं कुठं नेऊन काय काय दिलेत आणि त्याच्यावरल्या उपाययोजना दहा दिवसात मीडियानं बघितलंय, प्रशासनानं सगळ्यांनी सगळ्यांनी बघितले, काय केले, काहीही केलेलं नाहीये.
त्यांना, हो नाही तुम्ही जास्त
वर्षात आम्ही फंड मागतच नाही. तुम्ही येऊन व्यवस्था तुमच्या लोकांसाठी करा, आम्हाला पैसेही देऊ नका. तुम्ही तुमच्या जनरेटर सांगा, तुम्ही तुमचे मर्क्युरी सांगा, तुम्ही हॅलोजन सांगा, तुम्ही बॅरिगेटिंग करा.
पैसे देऊन.
कोविडमध्ये एक लाख रुपये खर्च आम्ही त्या बॅरिगेटिंगवर इथं माणसं ठेवलेली आहे आत गणपती सोडायला, पाणी बी वाढलेलं त्या काळी, आम्ही स्वतः खर्च केला, काही प्रशासनानं केलेलं नाही आम्हाला मदत त्यात.
नाही, आपण या बाबतीत प्रशासनाकडे मागणी करूया. आणि पुढचा.
बुद्धिदात्या गणरायाचं विसर्जन झालेलं आहे आणि पर्यावरणपूरक विसर्जन करा असं आवाहन अनेक सामाजिक संस्था करतायत, सर्वोच्च न्यायालय करतंय, पण तरी देखील साताऱ्यामधील प्रसिद्ध अशा संगम माहुलीमध्ये जे विसर्जन झालेलं आहे ते अत्यंत विदारक आहे. म्हणजे विसर्जित केलेल्या जवळजवळ नव्वद टक्के मूर्ती या नदीच्या काठाला पात्राला येऊन पडलेल्या आहेत आणि त्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. गणेश भक्तांना माझी अशी नम्र विनंती आहे की त्यांनी एकतर पर्यावरणपूरक विसर्जनाला प्रतिसाद दिला पाहिजे. कृत्रिम तळ्यामध्ये तुम्ही त्याचं विसर्जन करा. जे पाणी नदीचं पुढे पिण्यासाठी वापरलं जातं त्या पाण्याची जर ही अवस्था असेल तर हे बुद्धिदात्या गणरायाला देखील मान्य होणार नाही. त्यामुळे याच्यावरती प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी अशी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
माझी इथं माहुलीच्या संगमावरती दर्शन, नदीचं दर्शन घेताना आलो, त्यावेळेस ही परिस्थिती विद्रूप गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आलो. ही परिस्थिती पाहून इतकं मन विषण्ण होतं की शासन म्हणतंय की अं, गणेश मूर्ती मातीची बनवा आणि मातीची गणेश मूर्ती बनवली तर ते विसर्जन झाल्यानंतर त्याचं पूर्ण हे झालं पाहिजे, मात पाण्यामध्ये पूर्ण विद्राव्यकरण झालं पाहिजे. हे विद्राव्यकरण होत नाही याचा अर्थ शासनाचे निर्णय आणि प्रशासनाचे निर्णय हे लागू होत नाही हे सिद्ध होत आहे. कारण आत्ता बघतो ज्या ज्या देवतेची पूजा आपण दहा दिवस मनोभावे, आत्मभावे आणि शरीरभावे करतो, ती मूर्ती जर विसर्जित होत नसेल आणि विसर्जन झाल्यानंतर पुन्हा अशी ह्याच्यात येत असेल तर याला उपाय काय? प्रशासनाने कंपल्सरी कंपल्सरी मातीची मूर्ती करावी आणि ती विसर्जित करावी. हे होत नाही, यात प्रशासन कमी पडत आहे आणि हे फार भयानक दृश्य आहे. आज या ज्या गणेशाची मी पूजा केली, त्या गणेशाला जे नमन केलं, ज्या गणेशाची मी आरती केली, ज्या गणेशावरती मी भक्ती केली, माझी मुलं, पत्नी, आई, कुटुंब, माझं घर, गाव आणि समाज, प्रत्येक समाजाने बघितले, प्रत्येक जाती धर्माने बघितले आणि हे विद्रुपीकरण बघून आज मन विषण्ण झालं. प्रशासन कमी पडतंय या मतावर ते मी ठाम पडतो.